नमस्कार मित्रांनो, आपण गव्हासाठी जे चाळणी होती ती ही लावलेली होती. तर आता आपल्याला हरभरा पे लावायचं आहे टोकर यं यंत्राने. त्यामुळं आपण आता हे हे एक वरचं ह्या टोकन यंत्राच्या वरी एक हे एक झाकण होतं आणि त्याच्यामध्ये हे एक होतं आणि ही चाळणी काढून घेतलेली आहे. आता आपण हरभऱ्यासाठी जी चाळणी लागणार आहे आता आपण ती टाकून घेऊ. आता आपण ह्या चाळण्या ही चाळणी आहे तर ह्याच्यावर आता आपल्या एवढ्या ह्या दोन दाताच्या अंतरावर दोन हरभऱ्याच्या ब्या पडत्या ह्या प्रकारची आपण आता ही चाळणी घेतलेली आहे. ही पहिली होती तर ही आता आपण काढून घेतलेली आहे. आता ही आपण ह्या टोकन यंत्रामध्ये आता ही आपण फिट करणार आहोत.
ही मोठी का ही सरकीपेक्षा.
तर यामध्ये ही जी चंद्रकोर आहे तर ही हीच ते बी जे असते ते बाहेर टाकते. म्हणजे हे असं म्हणजे ते फिरल्याच्या नंतर हे इथं जर असं बी आपलं ह्याच्यामध्ये येणार आणि हे नंतर हे फिरल्याच्या नंतर हे असं बी हे चंद्रकोरीमुळंच हे खाली पडतं. ही चंद्रकोर ही प्रत्येक चाळणीमध्ये टाकावीच लागते ही. आता ही आपण ह्या इथं फिट करू.
अरे नाही नाही हुकलं नाही. आणि हे ह्याच्यात आलं का आता?
आता ही आपली जी चाळणी होती ती आपण प्लेट जी होती ती आता आपण बसून घेतलेली आहे हरभऱ्याची. आता आपण हे वरचं जे झाकण आहे ते बसून घेऊ.
हे उलट.
एकदा काढून असं.
आता हे मधलं आपण अ, जी चाळणी होती ती पण बसवली व हे वरचं जे कवर होतं ते पण बसवलेलं आहे. आता हे एक लास्टचं, आता वरचं जे झाकण आहे ते आता हे असं हे इथं एक खापा आहे त्याला, हे इकडं असं फिरून बसवलं की ते फिट होऊन जाते. आता हे झालं आपलं. आता आपण अ, यात हरभरा टाकून टोकन यंत्राने आपण हरभरा पेरू.